स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला स्वामींच्या केंद्रामध्ये मठामध्ये गेल्यानंतर कसं वाटतं ते सांगणार आहे. स्वामींच्या केंद्रामध्ये गेल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा काय केली जाते, आरती केली जाते, मग नामस्मरण 108 वेळा जप केला जातो. तिथं गेल्यानंतर ना तुम्हाला सगळ्यांच्या सोबत असं नामस्मरण करताना प्रत्येक वेळेला नुसता स्वामींचाच आवाज घुमत असतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि आपल्याला इतकं छान वाटतं ना, मन प्रसन्न होतं. तुम्ही एकदा स्वामींच्या केंद्रात किंवा स्वामींच्या मठात जाऊन बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येत जाईल. स्वामींच्या मठामध्ये गेल्यानंतर ना तुम्हाला फक्त फक्त स्वामींचा जय जयकार, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ इतकाच मठाचा जप ऐकू येईल आणि तुम्हाला छान वाटेल. तुम्हाला बघा स्वामींच्या केंद्रामध्ये गेल्या इतकं फायदा होईल ना की तुम्हाला असं कळून पण येणार नाही की आपण अजूनपर्यंत का गेलो नाही स्वामींच्या मठामध्ये. तुम्हाला जर घरात होत नसेल तर तुम्ही आठवड्यातनं गुरुवारी किंवा शुक्रवारी जो दिवस असतो ना केंद्रामध्ये तो नक्की जाऊन बघा. आणि तिथं नामस्मरण असते, आरती असते, त्याचा आस्वाद घ्या सगळ्या गोष्टींचा आणि तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. तुमचं मन प्रसन्न होईल, तुम्हाला सगळ्याच टेन्शनमधून तुम्हाला त्यातून बाहेर पडायला मदत होईल आणि देव आपोआपच तुमची सगळी टेन्शनं दूर करेल. तुम्हाला कुठलं घरगुती टेन्शन असेल किंवा काही मानसिक असेल, काही कोणत्या प्रकारचे टेन्शन असेल, ते सगळे श्री स्वामी समर्थांना सगळं आपोआप समजतं. फक्त तुम्ही स्वामींचा नतमस्तक व्हा, स्वामींना पाया पडा. तिथं जाऊन स्वामींचा जो फोटो असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल केंद्रामध्ये, तिथं जाऊन तुम्ही नक्कीच हा प्रयोग करून बघा. 2-3 जरी गुरुवारी तुम्ही जरी जाऊन आलात तरी तुम्हाला इतका छान वाटेल ना आणि तुम्हाला नक्की त्याचा प्रभाव होईल. मला इतकंच सांगायचं आहे की श्री स्वामी समर्थांच्या घरात जरी आपल्याला पूजा होत नसली तरी तुम्ही केंद्रात किंवा मठात जाऊन नक्की एकदा. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ.